संग लग्न करण्यात मला जगायचंच नाही महाराज, असं त्यांना हट्ट धरला. आता ही गोष्ट होणार आहे का महाराज? किती मोठं संकट आहे बरं आहे. हा, तिला सांगू आहे ना महाराज, ती दोन दिवसांनी तब्येत चांगली झाली आणि मग ती आली, इतकी सूक्ष्म महाराज, इतकी नाराज राहायची ती. आता कधी मीराबाई त्यांना बघायच्या वयस्कर असल्यामुळं, सांगा का हे ते करा ते करा हे करा. तुम्ही तुम्ही दोन तीन दिवसानं खूपच अस्वस्थ आहे तुम्ही, बोला ना चाला ना काय नाही काय नाही म्हणे होत नाही म्हणे. मला पहिलं सांगा म्हणे तुम्ही तुम्ही का अस्वस्थ काऊन नाही? त्याने सांगितलं मला तुम्ही पहिलं वचन द्या, वचन द्या मला, मी तुम्हाला काही करणार नाही. ती म्हणे अरे आम्ही संत महाराज, मी सगळा त्याग केला म्हणे एवढा, मी तुला कशाला काय करते म्हणे, मला पहिलं वचन द्या, तुम्ही मला सांगता खरी. तू संत होते महाराज. त्यांनी सांगितलं मी आजारी पडले आणि माझा मुलगा आला आणि तुमची त्याची नजर नजर झाली आणि त्यांना हट्ट धरला. काय हट्ट धरला? जीभ तर असे दातात धरून म्हणले महाराज, ते म्हणतो मी लग्न करीन तर मीरा संगच करीन महाराज. असं म्हणल्यानंतर महाराज त्या संत होत्या मीराबाई, तुम्ही म्हणजे एवढीच गोष्ट, इतकीच गोष्ट फक्त, त्याला सांग मी तो संग लग्न करायला तयार आहे. काय म्हणा म्हातारी अजून नाचूच लागली. हा आनंद झाला महाराज तिला, राजाची पोरगी आपल्या पोरासंग बायको करायची होई म्हणे, किती मोठं गोष्ट, आता किती अवघड झालं महाराज. आता आम्ही बाहेर हिंडतो रोज दाखवून आम्हाला आहे का महाराज मुलगी शॉर्टच आहे की नाही म्हणजे तुम्ही आपणच केलेली गोष्ट आहे महाराज, ते आपल्या अंगावर आली. खरं म्हणजे आज भाग्यवान आहे, आजच्या पोरीच भाग्यवान आहे खास. तुम्हाला सांगतो मी विनोदानं, आता जर लग्न जर ठरायचं ठरलं ना, आता लग्न जर समजा ठरलं तर आता पहिल्या वणी नव्हतं, पहिलं लय अवघड होतं. जर पहिलं एक म्हणजे पंचवीस तीस वर्षाच्या अगोदर आमच्या आईच्या काळातली गोष्ट महाराज, काय तुम्हाला सांगा महाराज, लग्न ठरलं तर इतका धाक त्या पोरीला, तिकडे याच्या घरी येणार त्या पोरीला धाक, कसा धाक, आपल्याला येणारा सासरा कसा असेल, नवरा कसा, नवरा स्वभाव कसा असेल, देर कसा असेल, सासू कशी असेल, शेजारी पाजारी कसे, याचा धाक तिला आपलं कसं होईल. आता उलट झालं महाराज, उलट. आता जर लग्न ठरलं ना तर यायला धाक, कोणला यायला, येणारी वाटोळी येते कशी येती का आल्या आल्या दोन करती.
सासू सासूला
अरे महाराज आता वातावरण एवढं खराब झालं की जरी समजा मातृपितृ भक्त जरी मुलगा असला समजा आणि त्याच्या पुढे तिनं मांडला प्रश्न, विचित्र मुली महाराज काही काही सगळ्यांनी तशा संस्कारी किती बी आहे, पण मांडला प्रश्न, तुम्हाला मी पाहिजे का तुमची आई पाहिजे, काय म्हणणार माणूस.
तू. <laughs>
असं वातावरण अतिशय खराब झालं महाराज, अतिशय धंदा मांडला लोकांना महाराज, लाख लाख रुपये घ्यायला लोक. अरे सालंकृत कन्यादान पृथ्वी दानाच्या समान महाराज. मुलीचं लग्न करणं म्हणजे एक आपण कन्यादान करणं म्हणजे पृथ्वी दान केल्याचं पुण्य आहे बरं का आपल्याला. पण आपण जर तुम्ही काही घेऊन जर तुम्ही करायले महाराज किती शोकांतिका आहे हो. हा वाईट गोष्ट आहे महाराज, घरी येऊ नव्हती पण ते आले, आता शोकांतिका आहे, आपण तुम्ही आम्ही त्याला काही करू शकत नाही. आणि मग हिला आनंद, इतकी नाचूच लागली म्हातारी, चला चला सांगितलं तिनं, चला तयार झाली मी असं खूप मुलगाला तर इतका आनंद झाला महाराज. गेलं मग त्यांची भेट झाली, तुम्ही तुम्ही त्याला घेऊन या इकडं.
ती म्हणे विचार आज कोणता वार आहे? आज शनिवार आहे म्हणे. मी तुझ्या संग लग्न करायला तयार. किती मोठं संकट आहे महाराज, विचार करा. आपल्यासारखं जर कोणी म्हणलं असतं ना मुलीला, तर एखादा म्हणला असता हे त्याला अटक करा, त्याला फाशी शिक्षा द्या, असं म्हणलं असतं नाही. परंतु संत होते महाराज, ते म्हणले ठीक आहे, आज शनिवार आहे, <clears throat> पुढच्या रविवारी पुढच्या रविवारी तुला मी माळ घालणार, पण माझ्या काही अटी आहे, त्या अटी तो बरोबर ध्यानात घे आणि बरोबर त्याचं पालन करायचं. काय अटी आहे? तिने सांगितलं, ही माझी कृष्णाची मूर्ती आहे, ही कृष्णाची, मी याची भक्त आहे, ही कृष्णाची मूर्ती, आणि तू इथं उभं थांबायचं असं आठ दहा फुट अंतर. आमच्या दोन दास्या, दोन माणसं, दोन दास्या अशा दोन तलवारी घेऊन तुझ्याजवळ उभे राहतील, तलवारी घेऊन सारखं तू त्या मूर्तीकडे पाहायचं, त्या कृष्णाच्या मूर्तीकडे सारखं पाहायचं. सात दिवस जप करायचा. काय करायचं जप? श्रीकृष्ण गोविंद हरे मुरहारे हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद जप सुरू केला. पहिला दिवस गेला, दुसरा गेला, तिसरा गेला, महाराज समाधी झाली, समाधी. चौथ्या दिवशी काय झालं? काटा येतो महाराज, विचार करा तुम्ही. समाधी लागली त्याला, समाधी समाधीत गेला तो, सगळं विसरला. संत मीराबाईवर लग्न करायचं विसरला. त्यांना तेव्हा संत मीराबाई ती सुरळ्या सळ्या. अरे आपण ना क्षणिक सुखासाठी इतकी मोठी गोष्ट करायला लागलो. सात दिवस झाले महाराज, आणि मीराबाई हातामध्ये हार घेतला आणि आल्या आणि त्याला समाधीतून उठविलं महाराज. त्याला उठविलं, अरे उठ बाळा उठ, मी लग्न करायला तयार आहे महाराज. काय केलं असतं बरं आपण? आपण त्याला इतकी मोठी शिक्षा दिली असती महाराज. पण हे संताचं वैभव आहे महाराज, हे खरं आपण चिंतन करायला पाहिजे. काय त्यांनी त्यातला ते काढून घेतलं महाराज, वासनाच काढून घेतली आणि कृष्णमय सगळं त्याला विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आजम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. असं झालं तो उठला. श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंड. महाराज दर्शन केलं आणि सांगितलं, मीराबाई मी तुम्हाला ओळखलं नाही. काय महाराज, अरे खरं हेच वैभव आहे. आपण क्षणिक सुखासाठी करतो, आपल्यामध्ये जे लुसलुसपणा आहे हे पाहिजे ते पाहिजे, पण खरं जर आपल्या ईश्वराची प्राप्ती झाली महाराज, काय नाही महाराज. तुकोबारायाच्या घरी काय होतं? आम्ही स्वतः सोडती.